सोमवार दिनांक 24 जून 2024 रोजी स्वर्गीय रोहिदास बबन भगत, माजी पंचायत समिती सदस्य यांच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशन आयोजित एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी या उपक्रमाअंतर्गत सामाजिक वारसा जपत या कुटुंबातील घटक व डिसेंट फाउंडेशनचे सदस्य दिलीप दिगंबर भगत यांनी 25 गरजू ज्येष्ठ आजी आजोबांना आधार काठ्यांचे मान्यवरांच्या शुभहस्ते वाटप केले. तसेच हरिभक्त परायण विशाल महाराज हाडवळे यांची प्रवचन सेवा यावेळी संपन्न झाली. याप्रसंगी आमदार अतुल शेठ बेनके, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, शरद लेंडे, मोहित ढमाले, बाजीराव ढोले, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, डॉक्टर सचिव फकीर आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, अरुण पारखे, सरपंच प्रकाश गिदे, पोपट महाराज खंडागळे, ओंकार महाराज, माऊली महाराज खराडे, हनुमंत धोंडकर आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. कैलासवासी रोहिदासदादा बबनराव भगत यांच्या 5.5 महिन्याच्या या धार्मिक विधीच्या निमित्तानं उपस्थित भगत परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, सगळे सोयरे आणि उपस्थित राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर. खरं म्हणजे रोहिदासदादा आणि मी वर्गमित्र. आज या वर्गमित्राला मी एक पहिली ते चौथी निमदरीमध्ये शिकत होतो. या माझ्या वर्गमित्राला शेवटचा निरोप देण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं आणि आमचे परमस्नेही शिवकार्य नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक, डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदरणीय दिलीपजी भगत सर यांच्या वतीनं एक काठी आधाराची आजी आजोबांसाठी हा उपक्रम या ठिकाणी राबवण्याच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय जितेंद्र शेठ बिडवई, त्याचबरोबर विठ्ठलवाडी गावचे सरपंच, त्याचबरोबर शिवकार्य नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदिनाथ शेठ चव्हाण हे देखील उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं मी रोहिदास दादांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करीत असताना की ज्यांच्याबद्दल अनेक श्रोत्यांना आपली मनोगत व्यक्त केलेली आहे, परंतु भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा करू नका. स्वतःची कधीच अपेक्षा केली नाही. समाजासाठी ज्यांनी आपला ध्येय या निमदरीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये ठेवला ते आदरणीय आमचे रोहिदास दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्यांची प्रवचन सेवा या ठिकाणी संपन्न झाली ते हरिभक्त परायण विशाल महाराज हडवळे यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि खूप चांगलं आपले विचार या निमित्तानं त्यांनी व्यक्त केलेले आहेत. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देताना मी माझ्या या श्रद्धांजली परी शब्दांना पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.